कानामुळे गोकुळाचं नाव बदनाम झालं. बुवा खुलं रे खुलं, बुवा आजीबा शाप खुलं. आणि बरं एवढं होऊन आणि म्हणतात कान्हा पडला आणि वटावर पडला. त्यांना म्हणायचं होतं वेगळं, पण हरकत नाही, त्यांनी आज भान ठेवलेलं आहे. कृष्ण कधी पडलेला नाही. ओ कोटवाल्यानो, कृष्ण कधी पडलेला नाही, ना वाटाला लागला ना बोटाला लागला. आज मी जास्त काय बोलणार नाही त्याच्यावर, काही जास्त काय रिटर्न देण्यासारखी गरज वाटत नाही मला. मी माझी गवण गातो फक्त. बुवा सुपला शॉट म्हणे, सुपला शॉट, आवाज बसा, आवाज घासा वायसा बसा. बुवानो पाणी वायसा जास्त टाकत जावा, काय त्रास होणार नाही. थोडासा पाणी व्हायचा आणि त्याला आता गौरी अवस्था आहे 2 दिवसांत. बुवांची बारी नंतर आहे माझ्यावर. आता आता एक गवळण गातो यांच्या, याचं उत्तर द्यायचा संजय जोशी बुवा. माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार. बुवा हिंदी गाण्यात माहीर, हिंदी गाण्यात माहीर, आणि आज बकरी सारखा बॅब्या बॅब्या करत होत. मराठी गाणी पण घ्या. परवा दुसऱ्या बारी एक गाणं घेतलं मराठी, 3 चाली बदलल्या. मग जरासं व्हायचं म्हटलं बुवा शाटली म्हणगिरी तुमच्याच ठेवा, तो झाल्यानंतरच अरे आजच माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार. गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. बुवा जवा रात्री आंटीची, जवा रात्री आंटीची, जवा घंटी मी वाजवली. हा आता अरे घरात तुझ्या दिवसाचा घोसून, ए गौरीबाई ओठावर पडलेला कृष्ण म्हणतोय ऐका. डबल बारी गवळणी फक्त कमरेच्या खालच्या गायला की होत नाहीत. बुवा आमच्या सुधारतायत आता, आमच्या गायाचे पण आता बुवा आमच्या लाईनीत येत आहेत. लाईनीत आल्यानंतर भविष्य उज्ज्वलच आमच्या बुवांचं. बघा गंमत. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, हे संजय जोशी बुवा, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून.
जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, जो तुझ्या तोंडावर जाईन थुकून. ती गवळण सांगते, कृष्ण असा दही दूध चोरायला घरात घुसला, दिवसाचा घुसला आणि तोंडात पूर्ण बोकना, असा दही दूध तूप सगळं तोंडात आणि तोंड असं भरलेलं. आणि गवळणबाई आली. गवळणबाई आल्यानंतर लगेच तोंडात जेवढं होतं ते तोंडावर फुकून टाकलं, थुंकून टाकलं गवळणीच्या. तो डाग कसा पुसला एवढा तुम्ही सांगायचंय. माझी अपेक्षा मनोहर जोशींकडनं आहे, आमचं माजी मुख्यमंत्र्यांकडनं आहे, पटाचं मुख्यमंत्री आमचं मनोहर जोशी. हा, अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून पिऊन टाकलं चाटून पुसून. घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून पिऊन टाकलं चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टाकशील जाशील थकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
गमत घडली अद्दल नडली, पोर तुझ्या घरात चढली.
पोर तुझ्या घरात चढली, पोर तुझ्या घरात चढली.
खोलून घुसलो कडी तुझी मी, तेव्हा तू कुठं होती सदडली.
तेव्हा तू कुठं होतीस दडली, तेव्हा तू कुठं होतीस दडली.
तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या, तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या, मी अशाच टाकल्या फुकून, मी अशाच टाकल्या फुकून.
ए
जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
करून साध्या वाटता जशा, बिलकुल पोरी या नाहीत तशा.
बिलकुल पोरी ह्या नाही तशा, बिलकुल पोरी ह्या नाही तशा.
एवढा खेळ तू केलास कशा, समजन तुला का प्रेमाची भाषा?
समजना तुला का प्रेमाची भाषा, समजना तुला का प्रेमाची भाषा.
डाग धुवून तू दाखव आता, ये डाग धुवून हा दाखव आता, नाहीत जाईल डाग हा सुकून, नाहीत जाईल डाग हा सुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं मी चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून, हात टेकशील जाशील थकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.